नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे विधानसभा निवडणूक प्रचार सभेची, पाहूया सविस्तर.
हे सत्य आहे. का बोलले नाही मग शेतकरी? इथं शिंदे साहेब आले होते, एक तरी शब्द काढला शेतकऱ्याबद्दल? एवढ्या मोठ्या आपण या शेतकरी या हिमायतनगर तालुका म्हणजे या बावनखेड्याची व्यापारपेठ आहे, व्यापारावर तरी बोलला, कोण्या कामगारावर तरी बोलला, कायच्याच बदल नाही. मग आपला बाबराव आहे आणि बाबराव झालं काय रे? हॅलो बाबराव, अरे काय कमाल आहे, काय बोलायले, देशात राज्याचं राजकारण करायले, काय बोलायले, काय विषय? आणि वानखेडे तर थोडी पातळी सोडून दिली आहे बोलायची. वानखेडे म्हणतो की मी इतका इमानदार माणूस आहे, जिथं जातो तिथं इमानदारीनं काम करतो. <laughs> आता तू जर इमानदारीनं काम केलं तर इतके पक्ष तुला बदलायची गरजच काय होती बा? आणि तू कोठच नीट राहत नाही, कोठच संपादत नाही, म्हणून तुला हे दारोदार हिंडायची पाळी आली ना. आता तर जुलमाचाच रामराम आहे, तुला दिक्कत नाही काही. काही सांगायला कोणीकडे कोणीकडे फेकायली, ते मोदी कमी हेच जास्त फेकायले आजकाल. काय येतं हिमायतनगर मध्ये अशी जरा पब्लिक दिसली, पब्लिकला माहित आहे ते डोंबारी कसं कसं केलं की येतेच माणसं मस्त कॉमेडी करते, म्हणजे हसी चला ना चालू भाऊ त्याला मलाच ऐकायला आले काय की, म्हणजे विचार ऐकायला आले काय की, अरे कोणते विचार, काच काय तुझ्या जवळ विचार. आता काल एक मला पण त्याने काय केलं, काल नाही आजच काय की नाही काल शनिवारी तामसामध्ये सांगलं, अरे म्हणले हे एवढे जागीरदार माणसं म्हणजे मयात मी या राजकारणासाठी मी रुपया खात नाही, कोणतंही काही करत नाही, मी कोणाची काय वसुली केली नाही, कोणाचे हप्ते घेतले नाही, काही असं म्हणजे बरेचसे बोलले. मी म्हणजे राजकारणासाठी पन्नास एकर जमीन विकली, ती अजून होती कुठं पन्नास, कवा होती पन्नास आणि कवा विकली पन्नास? अरे त्या नामांतरामध्ये योगायोगाला तुझा नंबर लावला, तुझ्या अगोदर नावही माहित नव्हतं कोणाला, त्या तू त्या नामांतरामध्ये लागला नंबर. त्याच्या अगोदर तो उभाही नव्हता, तेव्हा नावही माहित नव्हतं, कोणतं गावही माहित नव्हतं, आणि तू कवा ऐकला रे पन्नास? आणि होती कोणती?
मयाजवळ म्हणला एक दहा बाय दहाची खोली नाही नांदेडला. नांदेडला चांगली दोन तीन एकर जमीन होती प्लॉटिंगची, मोठा प्लॉट होता अलीकडे असणारा. दौलत केदारनाथाची बरी करू लागला तर बरं होतं. केदारनाथची ते अवक अवकृपा झाली, तुला हे चक्की खावं लागेल, तुझ्याजवळ होता आहे सगळ्याची. अहो आता हे सांगायला लागले आपल्याला दुधाचं धुतल्यासारखं सांगायला. सोमवार म्हणा शनिवार म्हणा फ्रीज उघडायला, कालचंच मटण उकडू उकडू खायला, पका उपटू उपटू रोज येतो ना चालू व्हायला रे फार भाऊ तुला. अरे आम्हाला काय सांगायला, आम्ही तुला सांगत होतो, तू अंडा पिलू चकच माहित आहे आम्हाला. त्याची काय की माय बिमार होती, त्याची बायको बिमार होती, त्याचा बाप बिमार होता. काय का मला तू काय अमरपट्टा घेऊन आला? आज तुला एकदीच नागिन झाली, नाग्या नाग्या म्हणून म्हणू पडला होता कमरामध्ये हे टाकून. आणि याला जे बिमारी झाली ते लाखो लोकांमध्ये एखाद्या होतं, पण ते याला झाली. तुम्हाला सांगतो, त्याच्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी म्हणजे हाडं ठिसूळ हात म्हणून त्याला ढोरं खातात तेवढी गोळी आहे एक रोजची. आणि सांगायला मला एक काही गोळी नाही म्हणते. आम्हाला सांगायला ना, कोणाला सांगायला आम्हाला? आणि हातगाव हिमाचलच्या लोकांना आणि तू काय हास, किती उंचीचा हास, किती रुंदीचा हास, किती लांबीचा हास, एकट्या लोकांना काला सांगायला. ते तिकडे जाऊन सांगायचं पलीकडे तिकडे महाराष्ट्रात स्टार प्रचारक. हातात कोणाचं काय आलं? काय ही उठलं की तोंडावर लावायचं. मला काल गेलं तर लईच बोलले हो. मला काल म्हणलं तामशामध्ये त्या नागेश पाटलाला म्हणला मी याला घेऊन नाही गलती केली बा म्हणला. तेव्हा म्हणले रे म्हणला मला लोक याला घेऊ नको, नागाचा पिलू आहे, त्याला काला दूध पाजवायले काय की बायकी. अरे म्हणला मी सांगायला म्हणला माझ्याकडे गबसा आहे समजला, याचा पाडा मायापाशी आहे. कोणाचा? मोहा पाडा. याचाच काल पांडाळ मी केला, याचा याला पांडाळ करू ना मोहा पांडाळ करते म्हणून सांगायला मला काही बोललो बघा तुम्हाला सांगतो. काल मला म्हणला नागेश पडला तर म्हशीकडे कोणी ठेवत नव्हतं म्हणला. काय सांगू बुवा आता, आता मला म्हशीकडे कोणी ठेवत होतं की नव्हतं की, पण तवा जर याला आमदार केला जर तवा त्या नामांतराच्या काळात जर झालं नसतं तर इमानदारीने हे तर ते कोण होतं, हे रोड कारकून होतं आणि हे पिदाड होतं नंबर एकच.
आणि याला कोणी ठेवत होता का? खरं सांग बरं, ढोरागत त्या असा माणूस कोणी ठेवते का ढोरागत? बरं झालं, देवाची कृपा म्हण मस्त भाषण करायला लोक लोकांना खेळ म्हणून भावाला यायले. दोन दोन तीन तीन टर्म या लोकांनी तुला निवडून दिलं. चौथी टर्म तेवढा मोठ्या त्या मोठ्या सभागृहात जाऊन बसला. त्या देव लोकांचे उपकार मान. मोठं भाषा या अशी बोलून कोणी काय होत असते का? आणि कोणाला काय आवडत असते का? कोणाच्या परिवारावर चाललाय, कोणाच्या काच्यावर चाललाय. काल आमच्या भावाला मी बरोबर तुला याला भावाला बरबाद केलं म्हणजे मला. अरे मोहा लहानगा भाऊ आहे, मला माहित आहे की तुला माहित आहे. माझ्या लहानग्या भावाला माझ्या वडिलांना जेवढं काही बांधकाम केलं होतं तेवढं मी सगळं दिलं, कारण मला लहानगा भाऊ आहे, मी काय कमी करणार भाव का त्याला? उद्या मी करीन, मोहा भाऊ आहे. तू काय दिलं ना तुझ्या भावाला सांग. आत्तापासून एकत्रित होते हे, कालच्या निवडणुकीला पडण्याच्या अगोदर एकत्रित होते हे. अरे पुण्याला पुरी ते बिल्डिंग घेतली, ते मंगल कार्यालय घेतलं, त्या पंपामध्ये गाडी काळ्या करायला त्याला त्या सगळे वावर याच्यात घेतले सगळे साजरे साजरे. तू सांग ना तुझ्या भावाचं सांग ना, आमचं काय सांगा, स्वतःच सांग.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.